आता प्रियानो, हे गोग आणि मेगोग म्हणजे काय, हे कुठलं युद्ध आहे ते आपण वाचूया. आपण वाचूया यहेज्केल अडोतीस दोन ते तीन. परमेश्वराचे वचन मला प्राप्त झाले की मानवपुत्रा, मागोग देशातील गोग जो रोश, मेशेक व तुबाल याचा अधिपती, त्याच्याकडे आपले मुख करून त्याच्या विरुद्ध संदेश दे. त्याला सांग, प्रभू परमेश्वर म्हणतो, पहा अरे गोगा, रोश, मेशेक व तुबाल यांचा अधिपती, मी तुझ्या विरुद्ध आहे. आता प्रियानो, इथं म्हटलं आहे गोग आणि मेगोग म्हणजे काय? इथं काय म्हटलंय? मानवपुत्रा. येझेकेलला परमेश्वराने सांगितलं, मागोग देशातील गोग जो रोश, मेशेक व तुबाल याचा अधिपती, त्याच्याकडे आपलं मुख करून त्याच्या विरुद्ध संदेश दे. प्रियानो, गोग जो आहे, गोग एका व्यक्तीचं नाव आहे, पण हे व्यक्तीचं नाव नसून ते त्या व्यक्तीचं जे जे टायटल आहे, म्हणजे हे प्राईम मिनिस्टर पण असू शकेल, प्रेसिडेंट. गो गोगचा अर्थ असतो की गर्विष्ठने फुगलेला. तो व्यक्ती एकदम गर्विष्ठ असेल आणि त्याला वाटेल की तोच जगातला जो आहे तोच सर्वातला ताकदवर मनुष्य आहे, त्याच्यासमोर कोण दुसरं कोणीही नाहीये. तर मानवपुत्रा, मागोग देशातील गोग जो रोश, मेशेल व तुबाल. आता रोश हे जे आहे हे रशियाचं जुनं नाव आहे. रोश, मेशेक, मॉस्कोचं जुनं नाव जी रशियाची राजधानी आहे ते आहे मेशेक. आणि तुबाल जे आहे ते पण एका रशियन शहराचं नाव आहे. तर मानवपुत्रा, मागोग देशातील गोग जो रोश, मेशेल व तुबाल यांचा अधिपती, त्याच्याकडे आपले मुख करून त्याच्या विरुद्ध संदेश दे. त्याला सांग, प्रभू परमेश्वर म्हणतो, पहा अरे गोगा, रोश, मेशेक व तुबाल यांचा अधिपती, मी तुझ्या विरुद्ध आहे. तर प्रियानो, तुम्हाला समज आता गोग कोण आहे? हे एका व्यक्तीचं टायटल आहे, म्हणजे आपण व्यक्ती म्हणू शकतो, प्राईम मिनिस्टर, प्रेसिडेंट. आणि तो तो जो आहे तो तो रोश म्हणजे रशिया, मेशेक म्हणजे मॉस्को, तुबाल हे पण एका रशियन शहराचं नाव आहे. आणि काही बायबल स्कॉलर्स म्हणतात की ते टर्की पण असू शकेल. इथं काय म्हटलंय? मागोग देशातील गोग. आता हे मागोग काय आहे? मागोग म्हणजे जो नोहा होता त्याचा नातूचं नाव आहे. तर तो जो आहे तो ह्या विभागामध्ये, ह्या प्रदेशामध्ये तो आला असावा. आता प्रियानो, आता हा जो प्रदेश कुठला होता? आता तुम्हाला माहिती की पहिलं जे होतं, पहिलं यू एस एस आर होतं, म्हणजे जुनं सोव्हिएट युनियन. त्यातला दक्षिणेचा जो भाग आहे त्याला मागोग म्हटलं जातं.
आता जो युएसएसआर जो होता, सोव्हिएट युनियन, त्यामध्ये पन्नास देश होते, मोठा असा तो प्रदेश होता. तर दक्षिणात्य भागला म्हटलं जा, जात होतं मागोग. आता या